उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत रेल्वे स्टेशनजवळील गुलजार टॉवर परिसरातून 6 किलो गांजा आणि 10 ग्राम MD drugs जप्त करून या प्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींना उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणाहून काही दिवसांपूर्वी 30 ते 40 अंमली पदार्थ सेवन करणारे तरुण पोलिसांनी अटक केल्यानंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर औताडे यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती पोलिसांच्या गुन्हे शाखेतने हद्दीतील अंमली पदार्थ विक्रेते शोधण्यास सुरुवात केली असता त्यांना मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आकाश पंजवाणी, रोहित गुप्ता, समीर खत्री आणि सोमनाथ सोनावणे यांना अटक करून त्यांच्याकडून 3,90,000 रुपयांचा 6 किलो गांजा आणि 10 ग्राम MD drugs जप्त केलाय.
पोलिसांच्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून आम्हाला 30 ते 40 जण गांजा किंवा इतर अंमली पदार्थ सेवन असलेले मिळून आले होते. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त सरांनी आदेश दिले होते की कोण गांजा किंवा MD इतर नशिले पदार्थाच्या बाबतीत माहिती काढा. त्यानुसार आमची DB team AP Sawant, Chitnis साहेब यांना माहिती मिळाली आणि माहितीच्या आधारे आपल्या उल्हासनगर परिसरातून आपल्याला एकूण 2 आरोपी मिळाले होते. त्यात 6 किलो गांजा होता, ज्याची किंमत 72,000 होती आणि त्याच्यानंतर आपल्याला एक 10 ग्रॅम MD मिळालं होतं. त्या MDमध्ये जिच्याकडून घेतला ते अजून आम्हाला 2 मिळाले होते. असे 3 MDमध्ये आणि 1 गांजामध्ये मिळाले आणि गांजामुळे 72,000 रुपयाचे गांजा आहे आणि MDमध्ये टोटल 3,18,000 रुपयाचा आपण MD व इतर साहित्य देऊन जप्त केलेलं आहे आणि 3 आरोपींना आपण अटक केलेलं आहे.
सर, गांजा विक्री करण्यासाठी कुठून आले होते, कोण आरोपी होते, यांची पार्श्वभूमी?
आम्हाला जे गांजा विक्री जो मिळालेला आहे व्यक्ती, तो बाहेरून गांजा आणत होता अशी माहिती मिळते बाहेर राज्यातून, तर त्याबद्दल आमचा शोध सुरू आहे. याच्यामध्ये सोमनाथ धर्मा जो गांजा विक्री करणारा आहे त्याचं नाव आहे सोमनाथ धर्मा सोनवणे आणि जो MD मिळालेला आहे त्या MDमध्ये एकूण 3 आरोपी आहेत. त्या 3 आरोपीचे नाव आहेत आकाश प्रेम पंजवाणी, रोहित अशोक कुमार गुप्ता आणि समीर जेठा खत्री अशी हे 3 आरोपींची 3 आरोपी MDमध्ये आणि 1 आरोपी गांजामध्ये असे 4 नाव आहेत. MD साधारणतः त्याची 1 लाख रुपये किंमत आहे, 10 ग्रॅम आहे आणि तो उल्हासनगर परिसरातून जप्त केला.